नमस्कार. इथे तर आता आकाशभूमीचं बाळ रागिणीने चोरलेलं असतं आणि इकडे कुठेतरी बाहेर आणून ठेवलेलं असतं. ते अलक निरंजन बाबा तेच बाळ उचलतात आणि परत हॉस्पिटलमध्ये आणून ठेवतात. आता हॉस्पिटलमध्ये ते कोणाचं बाळ आहे हे समजत नाही. तेव्हा ते विचारतात, हे बाळ हॉस्पिटलच्या बाहेर पडलेलं होतं, कोणाचं आहे बघा. तेव्हा हॉस्पिटलमध्ये लगेच मोठा धक्काच बसतो. ते लगेच शोधाशोध करतात हे कोणाचं बाळ आहे आणि म्हणतात, doctor C C T V footage check करा, म्हणजे आपल्याला कळेल आपलं बाळ हे हॉस्पिटलच्या बाहेर गेलं कसं, हे कोणत्या बाईचं बाळ आहे हे आपल्याला कळेल. कारण आपल्या हॉस्पिटलमध्ये रोज खूप अशा डिलेवरीज होत असतात, त्यामुळे हे नक्की कोणाचं बाळ आहे आपलं नाही सांगू शकत. त्यामुळे लगेच आता ती नर्स ही C C T V footage check करत असते. डॉक्टरसुद्धा तिथे असतात. फुटेजमध्ये दिसतं की हे बाळ तर भूमीचं आहे, भूमी महाजन यांचं हे बाळ आहे. आता मात्र डॉक्टरांना धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात, यांचं तर बाळ गेलं होतं ना, तिथे आम्ही बघितलं तर पाळण्यात बाळ गेलं होतं, मग आता हे बाळ कसं असू शकतं? तेव्हा ते परत सी सी टी व्ही बघतात तर त्यात असं दिसतं की रागिणी ही बाळांची अदलाबदल करते. मेलेलं बाळ भूमीच्या इथे आणि भूमीचं जिवंत बाळ इकडे बाहेर नेऊन ठेवते. आता मात्र सगळ्यांनाच ते बघून धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात, एवढी एवढी आपल्या हॉस्पिटलमध्ये एवढी मोठी चूक केली जाऊ शकते यावर माझा विश्वासच नाही आहे. काय वाटेल त्या भूमी मॅडमना जेव्हा त्या शुद्धीवर येऊन ऐकतील की त्यांचं बाळ गेलं, त्यांचं बाळ तर जिवंत आहे, त्यांना तर ही मुलगी झाली आहे. आता मात्र त्यांना हे कळलंच पाहिजे असं म्हणून ते डॉक्टर आकाशच्या इथे येतात आणि आकाशला म्हणतात, माफ करा मला, तुमचं बाळ गेलेलं नाही तर जिवंत आहे. ते ऐकून आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, काय डॉक्टर तुमचं काय चाललंय? एकदा म्हणतात बाळ गेलं, एकदा म्हणतात बाळ जिवंत आहे. तेव्हा डॉक्टर घडलेला प्रकार आकाशला सांगतात की तुमच्या या आत्याने सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलं आहे, ती तुमचं बाळ बाहेर घेऊन जाते आणि तिथे मेळ मेलेलं बाळ ठेवते, ती बाळ आता एक्सचेंज करते. आता मात्र आकाशला ते ऐकून मोठा धक्काच बसतो. आकाश हा पायावर डायरेक्ट कोसळतो खाली. आता अथर्वसुद्धा तिथे असतो. अथर्व आकाशला धीर देतो आणि म्हणतो, आकाश दादा सांभाळ स्वतःला, मला माहीत आहे नक्की काय झालंय ते, मी ऐकलं आहे सगळं. आता अथर्वला सुद्धा टेन्शन येतं. आता सी सी टी व्हीने रागिणीचा खरा चेहरा तर आकाश समोर आणला आहे, पण आकाशला त्याचं बाळ परत मिळालं आहे. आकाशला मुलगी झाली आहे आणि ती मुलगी रागिणीने बाहेर टाकून दिलेली असते, ती आता तिला त्याला परत मिळाली आहे. देवी योगेश्वरीच्याच कृपेने हा सगळा चमत्कार झालेला आहे आणि आकाशभूमीला त्यांचं बाळ परत मिळालेलं आहे. पण यातलं भूमीला काही माहीत नसतं, कारण भूमी ही शुद्धीवर नसते. आता भूमी जेव्हा शुद्धीवर येते तेव्हा आकाश तिला सांगतो की भूमी आपल्याला मुलगी झाली आहे. ते ऐकून आकाशला भूमीला खूपच आनंद होतो. दोघेही एकमेकांना मिठी मारतात. भूमी म्हणते, कुठे आहे माझी मुलगी, मला तिला बघायचं आहे. आकाश जाऊन लगेच ती मुलगी घेऊन येतो त्याची आणि आपल्या मुलीला तिला तिच्या हातात देतो आणि म्हणतो, बघ बघ भूमी, आज मी बाबा झालो, मी खूपच खुश आहे. भूमीसुद्धा म्हणते, मी आई झाली आणि दोघंही खूप खुश असतात. इकडे रागिणीचा नुसता जळफळाट होत असतो, कारण तिच्या प्लॅनवर चांगलेच बारा वाजलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.